ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुपौर्णिमा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. त्यात तुकोबाराय म्हणतात की गुरुचरणी ठेवता भाव, आपोआप भेटे देव, म्हणून गुरुशी भजावे, रूप ध्यानासी आणावे. गुरु म्हणजे आहे काशी, सारे तीर्थे पायापासी. तुका म्हणे ऐसा गुरु, त्याचे चरण हृदयी धरू. मनुष्याच्या आयुष्यात गुरूंना खूप मोठे स्थान आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला शिकवणारा हा गुरु असतो. आपला प्रथम गुरु हा आपले आईवडील असतात. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर एक मार्गदर्शक असतो, मग ते आईवडील असतील, शालेय आयुष्यात शिक्षक असतील, नोकरी अथवा व्यवसायाच्या ठिकाणी मार्गदर्शक करणारा असेल. श्री समर्थ सांगतात की पिंडात सद्गुणाची पेरणी करणारा हा खरा गुरु असतो, जो आयुष्याला एक नवी दिशा प्राप्त करून देतो. आपणाला वाईट शिकवणारे, वाईट संगतीला लावणारे हे असतात, पण त्यांना गुरु म्हणता येत नाही. गुरु हा वाटाड्या असतो, चांगले काय वाईट काय याची जाणीव करून देणारा असतो. श्री समर्थ म्हणतात की शरणागताची वाहे चिंता, तो एक सद्गुरुदाता, जैसे बाळक वाढवी माता, नाना यत्न करुणी. सद्गुरु आनंदाचा जनक, सायुज्य मुक्तीचा नायक, कैवल्यपददायक अनाथ बंधू. आता आपण श्रीमद dashbodh यामधील दशक पहिला स्तवन नाम यातील समास चौथा सद्गुरु स्तवन नाम या समासाचे श्रवण करूयात. श्रीराम समर्थ. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. न कळे न कळे नेती नेती, ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडील कोठे. मज न कळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैलपारू पाववी मज.
होती स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरवसा, आता असेल तैसे असा सद्गुरु स्वामी. मायेच्या बळे करीन स्तवन, ऐसे वांछित होते मन, माया झाली लज्जायमान, काय करू. नातुडे मुख्य परमात्मा, म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णिन सद्गुरूचा. आपुल्या भावासारखा मनी, देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरु स्तवनी स्तवू आता. जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. तुझियेन अभय करे, अनावर माया हे ओसरे, जैसे सूर्यप्रकाश अंधारे पळून जाये, आदित्य अंधकार निवारे, परंतु मागुते ब्रह्मांड भरे, निसी झाली या अंतरे पुन्हा काळोखे. तैसे नव्हे स्वामी राव, करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. सुवर्णाचे लोह काही सर्वता होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोच नेने सर्वथा. का सरिता गंगेसी मिळाली, मिळणी होता गंगा झाली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वता. परिते सरिता मिळणी मागे, वाहळ मानिताचे जगे, तैसा नव्हे शिष्य वेगे स्वामीच होय. परिस आपणा ऐसे करेना, सुवर्णा लोह पालटेना, उपदेश करी बहुत जना अंकित सद्गुरूचा. शिष्यास गुरुत्व प्राप्त होये, सुवर्णे सुवर्ण करिता नये, म्हणून उपमान साहे सद्गुरुशी परिसाची. उपमा द्यावे सागर, तरी तो अत्यंतची क्षार, म्हणून अथवा म्हणू क्षीरसागर, परी तो नासेल कल्पांती. उपमे द्यावा जरी मेरू, तरी तो जड पाषाण कठोरू, तैसा नव्हे की सद्गुरू कोमळ दिनाचा. उपमे द्या म्हणून गगन, परी गगनापरीस ते निर्गुण, या कारणे दृष्टांतहीन सद्गुरूस गगनाचा. धीरपणे उमजू जगती, तेती हेईल खचेल कल्पांती, म्हणून धीरत्वाची दृष्टांती हीन वसुंधरा. आता उपमावा गभस्तिरी, तरी गभस्तीचा प्रकाश किती, शास्त्रे मर्यादा बोलती सद्गुरु अमर्याद. म्हणून उपमे उना दिनकर, सद्गुरु ज्ञान प्रकाश थोर. आता उपमावा फणीवर, तरी तोही भारवाही. आता उपमे द्यावे जळ, तरी तो काळांतरी आटेल सकळ. सद्गुरु रूप ते निश्चळ जाणार नाही. सद्गुरुशी उपमावे अमृत, तरी अमर धरती मृत्युपंत. सद्गुरुकृपा यथार्थ अमर करी. सद्गुरुशी म्हणावे कल्पतरू, तरी हा कल्पनेतीत विचारू. कल्पवृक्षाचा अंगीकारू कोण करी. चिंता मात्र नाही मनी, कोण पुसे चिंतामणी. कामधेनूची दुभणी निकामासी न लगती.
सद्गुरु म्हणे लक्ष्मीवंत तरी ते लक्ष्मी नाशिवंत. ज्याचे द्वारी असे तिष्ठत मोक्ष लक्ष्मी. स्वर्ग लोक इंद्र संपत्ती हे काळांतरी विटंबती. सद्गुरु कृपेची प्राप्ती काळांतरी चळेना. हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळिक. सर्वदा विनाश एक सद्गुरु पद. तयासी उपमा काय द्यावी नाशिवंत दृष्टी अवघी. पंचभौतिक उठा ठेवी ते चलेन तेथे. म्हणून सद्गुरु वर्णवेना हेगे माची वर्णना. अंतर्स्थितीच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.